पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला. त्यामध्ये निरपराध पर्यटकांना मारण्यात आलं, हत्या करण्यात आली. त्यामुळे भारतीय सैन्य दलाने OperationSindoor राबवत पाकव्याप्त काश्मीरसह पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर हल्ले केले. या हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. या परिस्थितीमध्ये भारताने प्रचंड हवाई हल्ले करत पाकिस्तानवर मोठी सैन्य कारवाई केली. या दरम्यान भारतामध्ये ब्लॅकआउट आणि युद्धजन्य परिस्थिती झाल्यास काय काय करावे याची प्रात्यक्षिके झाली. दहशतवाद्यांवरील कारवाईनंतर भारतामध्ये दहशतवादी हल्ले होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दहशतवाद्यांवरील कारवाईनंतर भारतामध्ये दहशतवादी हल्ले होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आज सकाळी 11 ते 12च्या सुमारास Satara जिल्हाधिकारी कार्यालयात परराज्यातील अज्ञात व्यक्तीच्या ईमेलच्या खात्यावरून जिल्हाधिकारी कार्यालयात बॉम्ब असल्याचे वृत्त हाती आले. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात मोठा फौजफाटा, बॉम्बशोधक पथक यांच्यासह लवाजमा हजर झाला. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व कर्मचारी सुखरूपपणे बाहेर काढण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालय सर्वसामान्यांसाठी बंद करण्यात आले. हे सर्व दुपारी 4:30 पर्यंत सुरू होते. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली. परंतु एकीकडे पोलिसांची कारवाई सुरू असताना दुसरीकडे पोलिसांची मॉकड्रिल सुरू असल्याचेही अनेकांनी मत व्यक्त केले. Satara जिल्हाधिकारी कार्यालयात बॉम्ब होता की मॉकड्रिल?
पण ते मॉकड्रिल नव्हतं, असा खुलासा Satara पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी केला आहे. सोबतच ज्या ईमेलच्या खात्यावरून धमकीचा मेल आला आहे त्या व्यक्तीचा शोध पोलीस घेत आहेत. त्यामुळे संबंधित व्यक्तीने तो मेल का केला, त्याचा हेतू काय, लवकरच Satara पोलीस शोधतील.